तोड बाई तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी.
गावापासून आपल्या शहरापासून, बायकोपासून आपल्या पोरापासून, सर्वांना मातीशी इमान आहे, तरी बी तुलका गुमान आहे. तोड मर्दा तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी. कुणाची शेतनी कुणाची भात, आपण जातात तर ते धरतात तुपात, धरतात तुपात, तुपातलं जात्यात जाणार आहे. इतिहास खोट कधी बोलणार नाही. तोड मर्दा तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी. सूर्याचा प्रकाश सर्वांसमान, धरणीच्या पोटातलं पाणी समान, फिरणारा वारा सर्व समान आहे, जमीन सर्वांना समान आहे. तोड मर्दा तोड ही चाकोरी, तोड बाई तोड ही चाकोरी.
काय करणार, पाऊस नाही, पाणी नाही मिळत आहे.
अरे येड्या, 4,000 4 मीटर पाऊस पडतो आणि तुला पाणी नाही म्हणतोयस?
पाणी नाही आहे पाऊस, कोकणात पाऊस कमी पडतो.
कोकणात पाऊस कमी पडतो. बघा, चेरापुंजी नंतर कोकणात सगळ्यात जास्त पाऊस पडतो आणि ह्याला पाणी नाही म्हणतो. हा? तर समाज तिथं गावात चल, सरपंच मॅडमकडे जाऊ आपण तिथं आणि त्यांना विचार काय योजना आली काय. उठ झाला. नमस्कार सरपंच मॅडम.
नमस्कार. तुम्ही काय कसल्या योजना, काय झालं?
अहो, हा सारखा डोक्याला हात पण बसतो, पाणी नाही पाणी नाही. ते वृद्धाश्रमातल्या म्हातारा पण पाणी देत नाही हा म्हातारा.
हो, ह्याची बायको म्हणत होती आम्ही मुंबईला चाललो.
बायको मेली हो त्याची. मेली म्हणजे सारखी ह्याला म्हणते मर मर, हा म्हणतो तू पण मर, पाणी नाही तर.
भांडत बसते.
भांडत बसते हा.
पण इथे आता आपल्याकडे योजना आलेली आहे जलसंधारणाची, तर त्याबद्दल आपण एक विशेष माहिती मॅडमकडून घेऊया. जलसंधारण मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
काय झालं तुमचं नक्की? कोणत्या गावातून आलात आपण?
कोळंबमधनं.
कोळंबमधून आलोय. अहो, आपल्याकडे पाणलोटची योजना आपण कोळंबच्या सरपंचांना समजावून सांगितली होती, तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीत का ते?
झाले विहिरी दिसतायत, चारीच्या बाजूने विहिरीच विहिरी आहेत, पंप चालू झाले, लोकांचे पंप असतात चालू. ते गरिबांना कधीच काय मिळत नसतं, ज्याच्याकडे आहे त्यांनाच मिळतं. बाकीचे बिचारे हंडे घेऊन लांबून लांबून येतात. काय का
सरकारच्या योजना सर्वसामान्यांसाठी आहेत, गरिबांसाठी आहेत आणि आपला कोकणातला माणूस गरीब नाहीये.
हो हो, पण आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे ह्या ज्या योजना आल्या आहेत ह्या आपल्या सर्वांसाठी आहेत, सर्वांच्या कल्याणासाठी आहेत. आणि आता जी तुमची म्हणताय तुम्ही पाण्याची सुविधा नाहीये, तर आपल्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पाणलोट विकास यंत्रणा 2.0 याच्या माध्यमातून आपण गावोगावी पाणलोटच्या माध्यमातून पाणी अडवा पाणी जिरवा असेल, अन्यथा आपल्याला विहिरी पाहिजे विहिरी आहे, बंधारा बांधणं आहे, अशा विविध योजना आहेत ज्याच्या माध्यमातून आपण गावांचा विकास करतो. एखादा बचत गट असेल तर बचत गटांना आपण पाणलोटच्या विभागातून निधी उपलब्ध करून आपण त्यांना काम उपलब्ध करून देणार आहोत.
चालेल, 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 नक्कीच सहकार्य करू.
पण इथे तर पारंपरिक शेती भरपूर चालते, तेच तेच धान्य पिकवलं जातं, मग त्याबद्दल काहीतरी सांगा.
अहो, आता तर खूप साऱ्या आपल्याकडे योजना आल्या. त्याच्यामध्ये पाणलोटमध्ये एक विशेष असं आहे की अवजारांची बँक, हे कुठे शब्द तुम्ही ऐकला ना आहेत का आधी? तर आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंट अवजार बँक ही उपलब्ध करून देणार आहे. तर त्याविषयी आपण आपल्या जवळच्या जलसंधारण अधिकारी यांना नक्की भेटा, तुम्हाला ते नक्की सर्व माहिती देतील.
आणि आर्थिक मदत होईल का?
ठीक आहे.
नक्की तुमचा जर बचत गट असेल किंवा तुमचा शेतकरी समूह संघ असेल तर तुम्हाला ते आर्थिक मदत करणार आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा आणि ती योजना नक्की काय आहे समजून घ्या आणि तुमच्या गावाचा विकास करा.
हो, आभार आहे, आभार
अरे वा.
बाई लाभार्थी,
आहे.
शासनाची, शासनाची, पाणलोटची हो.
बाई लाभार्थी, बाई लाभार्थी, बाई लाभार्थी. हो. हा, गाणं.
अरे गाव हे आपलं आपण सारे,
अरे गाव हे आपलं आपण सारे
मिळून सुंदर करायचं.
मिळून सुंदर करायचं.
झालं गेलं ते विसरून सारं, गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सारे, गावाचा विकास करायचं.
झाला पाण्याचा उपसा भारी,
झाला पाण्याचा उपसा भारी,
झाली गावात मारामारी.
झाली गावात मारामारी.
जमीन धुमला लेकर बाळ सोडून कुठं करायचो.
जमीन जुमला शेत उभार सोडून फक्त जायाचं.
झालं गेलं ते विसरून सारं, गावाचा विकास करायचो.
झालं गेलं ते विसरून सारं, गावाचा विकास करायचो.
चला बांधूया रे बंधारे,
चला बांधूया रे बंधारे,
एकजुटून करूया सारे.
एकजुटीने करूया सारे.
शेतकऱ्यांची किमया भारी,
शेतकऱ्यांची किमया भारी,
सर्वांना तारून न्यायाचो.
सर्वांना तारून न्यायाचं.
झालं गेलं ते विसरून सारं, गावाचा विकास करायचो.
झालं गेलं ते विसरून सारं, गावाचा विकास करायचो.
धन्यवाद. तुम्ही पण कंटाळलेला आहात. फक्त जाता जाता एक तुम्हाला विनंती करायची आहे, शिमगा आलेलाच आहे. आपल्या गावात जर कोणी शंकासुराचं किंवा शिमग्यात सोंग घेऊन येतात, असं जर पारंपरिक कला असणारा माणूस असेल किंवा आपली भगिनी जर समजा भजन करत असेल, कीर्तन करत असेल, तबला वाजवत असेल, पेटी वाजवत असेल, अशा आणि 50 वर्ष पूर्ण झाले असतील, तर अशा महिला आणि पुरुषांनी पंचायत समिती राजापूरला जाऊन भेटायचं. त्यांना शासन दर महिन्याला कलाकार मानधन 5,000 रुपये देतं, ते तुम्ही घ्यावं अशी तुम्हाला विनंती करतो. आम्ही आमच्या संस्थेचे बहुतेक जे 50 वर्षावरचे लोक आहेत त्यांना आम्हाला मिळतं, मला स्वतःला मिळतं बरं का 5,000 रुपये महिन्याला, कारण आम्ही हे असं प्रमोशनाचं काम करतो. आणि जाताना फक्त तुम्हाला एक भावनिक आणखीन एक आवाहन करायचं आहे की ताई, कर्ज शक्यतो काढू नका. कर्ज काढायचं असेल तर या शाळेमध्ये सुर्वे सरांना किंवा कुलकर्णी सरांकडे जा आणि साने गुरुजीचं पुस्तक घेऊन त्यातला फक्त कर्जाबद्दलचा धडा वाचा. आयुष्यात कर्ज काढायच्या नादाला लागू नका. आम्ही एक मोठं आंदोलन आता हाती घेतोय ह्या फायनान्स कंपन्यांच्या बरोबर, त्यात पण तुम्ही मला मदत करा. आणि शक्यतो कर्ज काढलं तर एखाद्या अधिकाऱ्यांना, महिला अधिकारी चांगल्या आपल्याकडे मिसाळ मॅडम आहे, तुमच्या सरपंच मॅडम आहे, त्यांचा सल्ला घेत चला की बाई, मी फायनान्स कंपनीचं कर्ज काढते 32% व्याजाचं, चालेल का, परवडेल का? आणि ते जर होय म्हणाले तर मग काढा, काय हरकत नाही. पण तो तुम्हाला चुकीचा सल्ला देणार नाही. असं मोठ्या व्याजाचे कर्ज काढू नका. तुम्हाला ज्या ज्यावेळी काही मदत लागेल या गावासाठी तर आम्हाला कधी पण हाक मारा. आणि सर, सुर्वे सरांसाठी सांगतो सर, मूर या शब्दाचा मी आत्ताच डिक्शनरी बघितलं. मूर म्हणजे मल्टीपर्पज ऑपॉर्च्युनिटी असणारं आणि मल्टीपर्पज रिसोर्स असणारं हे गाव आहे. लक्षात घ्या, बहुउद्देशीय संधी असणारं गाव आहे. तुम्हाला सर्वांना आमचा भाकर संस्थेचा साष्टांग दंडवत. नमस्कार. जय हिंद, जय भारत.